नमस्कार मित्रांनो, अजितदादांना जाऊन चोवीस तासही झाले नाहीत, त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करून बारा तासही झाले नाहीत, तोवर माध्यमांची चर्चा रंगली की महाराष्ट्राचे पुढचे उपमुख्यमंत्री कोण होणार. मग त्या सुनेत्राताई पवार होणार का सुप्रिया सुळे होणार का प्रफुल्ल पटेल होणार का छगन भुजबळ होणार का सुनील तटकरे होणार. मग उपमुख्यमंत्री झाले तर त्यांना अर्थ खातं मिळणार का, पुण्याचं पालकमंत्रीपद मिळणार का, मग प्रशासनावर त्यांचं नियंत्रण राहणार का. या सगळ्या चर्चेमध्ये म्हणजे हे मान्य आहे की राजकारण कोणासाठी थांबत नसतं. अगदी इंदिरा गांधींची जेव्हा हत्या झाली होती तेव्हा ज्या प्रकारे घाईघाईत राजीव गांधी यांचा शपथविधी उरकला गेला आणि मग निवडणुका घेऊन त्यांना एक बहुमताची, प्रचंड बहुमताची जोड दिली गेली, ते बघता अशा गोष्टी राजकारणात आश्चर्यचकित करणाऱ्या निश्चित नाही आहेत. पण या सगळ्या चर्चेदरम्यान एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे जे ठाकरेजीवी पत्रकार आहेत त्यांची तोंडं पडली होती ती अजितदादांमुळे पडली नव्हती, त्यांना वेगळीच चिंता सतावत आहे आणि त्यामुळे त्या सगळ्यांची तोंडं बघण्यासारखी झालेली आहेत. जे अख्ख्या निवडणुकांमध्ये अजितदादांना डावलून राज ठाकरे, उद्धव ठाकरे, ठाकरे बंधू, ठाकरे कुटुंब या सगळ्यावर आपली पोळी भाजत होते, त्या सगळ्यांचं विश्लेषण बघण्यासारखं होतं, कारण त्यांच्यासाठी हा धक्का सगळ्यात जास्त आहे. याचं कारण त्यांना जी काही आशा होती ती आशा आता निराशेत रूपांतरित झालेली आहे. याचं कारण म्हणजे प्रथमदर्शनी असं दिसतंय की अजितदादांबरोबर अजितदादांचा अंत ही शरद पवारांच्याही राजकारणाचा अंत आहे असं प्रथमदर्शनी वाटतंय. त्यांच्यासमोर दुसरा कुठलाही पर्याय नाहीये, कारण अजितदादा मरता मरता खूप मोठे होऊन गेले. एवढा प्रेम, एवढी आपुलकी, एवढा प्रतिसाद मिळेल अशी कदाचित कोणाला कल्पना आली नव्हती. हे बारामतीमध्ये त्यांचा फॅनबेस मोठा होताच, पण ज्या प्रकारची हळहळ अगदी विरोधातल्या कार्यकर्त्यांनी, सामान्य लोकांनी व्यक्त केली ते पाहून एक गोष्ट जाणवते, अजितदादा मरताना खूप मोठे होऊन गेले आणि त्यामुळे आता जो सूर त्यांच्या पक्षात, त्यांच्या परिवारात उमटेल त्याला ब्रेक लावण्याची ताकद, थांबवण्याची ताकद शरद पवारांमध्ये नाही आहे. प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील, जे नेते जे पवार कुटुंबाबाहेरचे नेते आहेत त्यांच्यासाठी सुनेत्राताईंनी राजकारणात येणं आणि उपमुख्यमंत्रीपद सांभाळणं अतिशय महत्त्वाचं आहे. तरच त्यांनी अजितदादांसोबत केलेल्या बंडाला काहीतरी अर्थ नंतरच्या राजकारणामध्ये उरणार आहे. जर पवार कुटुंबीय एकत्र आले आणि ती जी जागा रिकामी झाली ती सुप्रिया सुळेंनी पटकावली किंवा रोहित पवारांनी पटकावली तर हा विषय फक्त उपमुख्यमंत्री पदाचा नाही आहे, तर त्यांची जागा देखील ती त्यांनी राजकारणात जे मिळवलं अजितदादांसोबत जाऊन ते जाण्याची भीती आहे. दुसरी गोष्ट, या घटनेमुळे अचानक ठाकरे बंधू ही चर्चाच राजकारणातनं पार दूरपर्यंत फेकली गेली. स्वाभाविक आहे, म्हणजे कदाचित हे असं असू शकेल की हे आठवडाभर होईल, पंधरा दिवस होईल, नंतर लोक विसरतील, नंतर पुन्हा मूळ मुद्द्यांकडे परत येतील. पण अनपेक्षितपणे महापालिका निवडणुकांनंतर जो प्रयत्न चालू होता ठाकरे बंधूंची शेकोटी पेटवण्याचा माध्यमांकडनं, त्याच्यावर पाणी ओतलं गेलेलं आहे. आता पुढचे काही दिवस, आठवडे, महिने हे जर सुनेत्रा ताईंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं तर मग बारामतीतली पोटनिवडणूक असेल, त्याच्यानंतरचं त्यांच्या मंत्रिपदाचं काम असेल, इतर गोष्टी असेल, या सगळ्याची माध्यमांकडनं स्वाभाविक आहे दखल घेतली जाईल. आणि यामध्ये मनसे आणि उबाठा सेना यांची चर्चा आपोआपच मागे पडेल. संजय राऊतांनी रोज सकाळी उठून भोंगा वाजवला तरी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जाईल हे दिसत आहे. दुसरी गोष्ट, जर शरद पवारांचं राजकारणातनं एक निवृत्तीचं या निमित्ताने जर ठरत असेल तर मग या माध्यमांचा आधारस्तंभ तो देखील गेल्यातच जमा आहे. आणि त्यामुळे ही लढाई कोणाच्या जीवावर लढायची? कारण उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, हे काही ट्वेंटी फोर सेवन राजकीय नेते नाही आहेत. वेळ मिळेल तशी, सवड मिळेल तशा प्रकारचं त्यांचं राजकारण असतं. दर पंधरा दिवसांनी, महिन्याभराने एखादं ट्विट करणं, एखादी सभा घेणं, अशा प्रकारचं त्यांचं राजकारण असतं. निवडणुका नसतात तेव्हा. आणि त्यामुळे जी रसद असते वैचारिक, ती रसद पुरवण्याचं काम मुख्यतः शरद पवारांकडनं होत होतं. आता तिथे देखील एक प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. जसा विचारांचा प्रश्न असतो तसा आर्थिक रसदीचाही प्रश्न असतो.
उपमुख्यमंत्री पद देऊन राष्ट्रवादीला ॲकोमोडेट करणं भाजपाला काही फार अवघड नाही आहे. चिंता आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या आर्थिक ताकदीची, कारण राजकारणात ज्या ज्या पक्षांची एक ओळख असते, शिवसेनेची ओळख ही मराठी माणसाच्या मध्ये असलेलं स्थान, प्रेम ही ओळख होती, शाखा शाखांचं नेटवर्क ही ओळख होती. राष्ट्रवादी काँग्रेसची आणि शरद पवारांच्या ताकद राजकारणाची जी खरी ताकद होती ती त्यांच्या आर्थिक ताकदीमध्ये होती आणि ही आर्थिक ताकद पाण्याखाली दडलेली असते. राजकारण असतं ते हिमनगासारखं त्याचं टोक दिसतं, पण ते पाण्याखालचा भाग असतो तो सामान्य लोकांना दिसत नाही. आणि भाजपाने जरी ॲकोमोडेट केलं, मान सन्मान दिला, पद दिलं, तरी आर्थिक ताकदीच्या बाबतीत भाजपा अधिक आक्रमकपणे जी काही पोकळी निर्माण झाली आहे ती पोकळी व्यापण्याचा प्रयत्न करेल. ते समजा भाजप वेगाने करायला लागला तर मग भाजपाचं सरकार, देवेंद्र फडणवीसांचं सरकार, केंद्रात मोदींचं सरकार अधिक स्थिर होईल. ते स्थिर झालं की मग त्याला आव्हान देण्याचा, कारण अजून या लोकांच्या मनात गेलेलं नाहीये की जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि मग शिंदेंचीही त्यांना साथ मिळाली आणि मग शरद पवारांनी आपल्या ताकद लावली तर अजूनही भाजपाला दूर ठेवून सत्ता मिळवता येऊ शकेल असं वाटणारे अजूनही अनेक पत्रकार आहेत. पण त्यांना आता पुढची तीन साडेतीन वर्ष कुठलाच मार्ग उरणार नाही त्याची जाणीव त्यांना झालेली आहे. आणि या सगळ्यामध्ये जर राष्ट्रवादीचा भाजपाचा असलेला पाठिंबा अधिक मजबूत झाला, दोघांच्यातलं कॉर्डिनेशन होतं ते अधिक चांगलं झालं, तर मग जे रुसवे फुगव्याचं राजकारण आहे ते राजकारण फारसं यशस्वी होऊ शकणार नाही. आणि त्यामुळे जे बदल आत्ता पुढच्या चार पाच दिवसात घडतील, आणि गंमत बघा याला विरोध कोणत्या तोंडाने करणार, कारण जेव्हा सोनिया गांधींना पंतप्रधान पदाची गळ घालण्यात आली होती, त्यांना जेव्हा परत या परत या सांगत सांगण्यात आलं होतं काँग्रेसमध्ये, तेव्हा याच लोकांनी त्या सगळ्याचं कौतुक केलं होतं, ही कल्पना खांद्यावर उचलून धरली होती आणि त्यामुळे त्याला विरोध करण्यासारखी परिस्थिती तर नाही आहे. आणि त्यामुळे अचानक म्हणजे झालं ते अनपेक्षित होतंच, भाजपाला त्याचा धक्का बसला आहेच आहे, पण त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या राजकीय चर्चेचा बाज बदलला आहे, कूस बदललेली आहे. अन्यथा महापालिकेच्या निवडणुकांनंतर आणि कदाचित जिल्हा परिषदेच्या निवडणुकांनंतर राष्ट्रवादीची चर्चा अधिक अधिक क्षीण झाली असती, कारण दोन पक्षांमध्ये राष्ट्रवादी म्हणजे भाजप आणि शिवसेनेच्या तुलनेत राष्ट्रवादी हा खंगत चाललेला आहे, आकुंचन पावत चाललेला आहे. पण अशा परिस्थितीत या घटनेमुळे राष्ट्रवादीला एक नवीन झोत मिळालेला आहे. तो फार काळ टिकेल का? कदाचित नाही टिकणार. तो भविष्यात त्यांच्यासोबत राहील का? कदाचित नाही राहणार. पण पुढचे काही महिने, एखाद दीड वर्ष तो मदत करू शकेल. आणि उद्धव ठाकरेंसाठी असं वर्ष दीड वर्षही सत्तेशिवाय काढणं, आपल्याला आठवत असेल गेल्या काही दिवसात बघा उबाठा सेनेच्या भाषेमध्ये बदल झालेला आहे. अचानक देवेंद्र फडणवीसांचं प्रेम आल्यासारखं, त्यांचं समर्थन केल्यासारखं काही ठिकाणी सुरू झालेलं आहे. टीकेची झोड आहे ती फडणवीसांच्याऐवजी केंद्र सरकारवर उठवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. हे बदललेल्या राजकारणाचे संकेत आहेत. आणि हे राजकारण बदलत असेल तर जे पत्रकार होते, जे चावडी भरवायचे, चर्चा करायचे, त्यांची अवस्था सगळ्यात बिकट आहे. कारण या सगळ्यामध्ये त्यांचा सिक्का आणि त्यांचं जे नाणं आहे ते खोटं ठरेल की काय, अशी आता त्यांना भीती निर्माण झालेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.